पोलिसांनी धरलंय.
बेल्ट
चाललो आम्ही आता बायाच्या घरी. इकडे वाटतंय एक नंबर. तिकडे बघ काय सीन आहे रे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज करतोय, आज चाललोय मी पुण्याला, मित्रासोबत चाललोय. तर आता मी आहे लांजाला, ग्रीसिंग ग्रीसिंग करणार, पेट्रोल टाकणार, डिझेल पण कमी आहे बघा इथे, डिझेल पण कमी आहे, फुल टाकी करणार आणि जाणार. आता आम्ही सोडलंय लांजा सोडून आलोय पुढं. आता आपण आसग्यामध्ये आहे.
झाले मी
रस्त्यात काहीतरी खायला प्यायला घ्यायला चाललोय. आता गाडी लावले तिथं, आम्ही चाललो इकडे. काय सीन आहे ना, भारी वाटतं इकडे. थोडा पाऊस भरलाय वाटतं.
पाऊस वर हाय, घाटावर भेटणार. वर आंबा गेल्यावर पाऊस
आंबा क्रॉस करताना बघा पाहिजे. रोडची कंडिशन बघता चौका चौकाच गेलेला बरं आहे. वीसचा स्पीड आहे. पुणे रत्नागिरी बस पण आली होती.
बस कोल्हापूर पेरून.
मंदिर पण एक नंबर आहे. म्हणून इकडे घाटात येऊसा वाटतंय. या सीन बघून आहे ना एक नंबर वाटतंय. पुढं बघ, हे बघ इकडं बघा, असं एकदम भारी.
हा आला बाबा कोणतरी आला.
नाक्यावर तर कोण नाही. पोलिसांनी धरलंय. आला. हा, आईच्या गावात काय धुरला उडवला.
हा हा
<laughs> स्पेशल गिअर टाकला ना वाटतं.
नाही गाडीची
आता मागा आला होता वॉटरफॉल.
आता इथं थांबवलं ना इथं चेकपोस्टला.
इकडे लागायला लागला पाऊस.
घाटात थोडा लागतो.
हा, घाट चालू झाला की झाले सुरुवात.
झाडं बिड असतात ना भरपूर.
हा,
आता वाटत नाही घाट या रस्ता रोड केल्यावर.
रोड केल्यावर ना, पहिला तसा होता तसाच होता. या इकडे कसा करणार मग ते?
तेच ना, अजून काय त्यांचं सुरुवातच नाही झाली त्याला.
इथून वर अजून काय त्यांचा प्लॅन ठरलाय नाही का त्याला यार.
हा, एकदम खतरनाक टर्न हा, एक फुल यू टर्न आहे.
हो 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 हो, पुढं बघ, खालच्या बाजूला बघ, इकडं बघ.
का रात्री आल्यावर मरणार आता.
गो स्लो. इकडं अजून काय नाही आहे केलं नाही, हाय तसाच हे केलेलं आहे.
अर्धा घाट अजून तसाच आहे.
होय, ते विचार करा काय करायचं काय नाही. त्याचा उजव्या बाजून बाहेर येऊन काढते. कशा उगाच नको त्याच्या.
काय ना मग गाडी ट्रक बिक वाला आला ना
ह्या बघ ट्रकवाला कसा थांबून राहिलाय.
जाईल डोकं घेऊन, डोकं घेऊन जाईल तिथं.
त्या मंदिराच्या जवळच बरोबर येऊन हे केलं, थांबवलं. मंदिराच्या शॉर्ट्स आहेत आता.
टाक टाक.
ते बघ काहीतरी लावतंय तिकडे वरती.
ते सपोर्ट लावतो दगडे.
हा
घसरण्याच्या जागेवर करतात ते.
बरोबर, ते लावले जाली जाली सारखा.
जाल जाल
घाटाची झाली एंडिंग.
कडी कोण होतो
हम्म, रत्नागिरी हद्द संपले, कोल्हापूर हद्द चालू आहे.
नाही.
पांढरा पट्टा.
मला आंबा मार्केट. इकडचा पण रोड आहे तास कंडिशन आहे बेकार. आणि इकडचा सीन पूर्ण हे आहे, गारवा आहे पूर्ण इकडे. मध्ये मध्ये आहे कच्चा, वर कर नाही तर परत येईल. वरती आला की गारवा लागायला सुरुवात होते. टू व्हीलरवाला बघतोय पाठी, म्हणतो सावकाश नाही तर उडवशी. जोरातच पाऊस पडतो इकडे.
अवकाश घेऊ आता.
कमी आहे. पाठी होता पाऊस काय बेकार पाऊस, एकदम जोरदार. इकडं आता खूपच कमी आहे. रस्ता खराब आहे पण. इथून आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे ना. चलो लेफ्ट साईड. पुढे इकडे गेला कोल्हापूर बांबवडे साईड, आणि आम्ही चाललो इकडे खालच्या बाजूला कराड, सातारा, पुणा. पाच मिनिटात पुढे आला आणि आला परत पाऊस.
हा संपला पण.
कुठला तरी मार्केट लागलाय. तर पोचलोय अशा ठिकाणी काहीसा, कुठे ते माहित नाही मला. ते पी यू सी काढायला थांबलोय. पी यू सी संपले गाडीची ना, ती काढायला थांबलोय इंडियन ऑइलच्या इथं. पाठून गाडी बघ कशी जाते.
वाव, एक नंबर सीन. मधी मधी ना काय नाही बोललं जास्त, मी असे सिनेमॅटिक्सच घेत गेलोय. बेस्ट, मी घाबरलो यांची भांडणाच्या नादात.
फाटा.
लागला हायवे.
कुठं?
वाव, एक नंबर सीन. इकडे वाटते एक नंबर. तिकडे बघ काय सीन आहे रे. हा सीन आहे साताऱ्याचा. म्हणजे एक एक सीन दाखवत चाललोय, सीन फक्त दाखवत चाललोय, बाकी काय सांगत नाही चाललोय. आता उतरलो इथं साताराचा टोल नाका, इथं उतरलोय. जरा गाडीचं बघूया सामान काय भेटतं काय. कुठे जाऊया? मागे जाय की
मागे इकडून नाही बघा.
चल मग. तर हे आहे सीन साताऱ्याचा. म्हणजे याच्यानंतर काय माहित नाही मला कुठचा काय असेल ते, पण हे सातारा आहे. मी सेकंड टाइम येतोय, पण मला एवढं काय माहिती नाही इकडं कसं आहे. चलो भाई चलो, चहा पिऊया जरा मस्त फ्रेश होऊया आणि नंतर पुढे जाऊया. एका ठिकाणी पण जायचं आहे, मैत्रिणीच्या ठिकाणी, तिथे पण जाऊया. तिसरा टोल नाका आला आता आणि याच्यावर लयच गर्दी आहे.
बिल्डिंग आता.
ती मुलगी आहे का?
हो, चाललो आम्ही आता बायाच्या घरी. चल ना. तर पोचलोय आम्ही इथं अशा ठिकाणी ताईच्या इथं. तर मग चला ह्या ब्लॉगला इथे एंड करूया. Bye bye.